पप्पा मस्त सायकलवर बसलेत. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आत्ताच आम्ही गाडी पार्क केली आहे आणि आम्ही आलेलो आहोत आज तुलिप गार्डन बघण्यासाठी. आणि तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच की माझे सासू सासरे आले आहेत आणि त्यांना आम्ही आज तुलिप गार्डन दाखवायला आलेलो आहोत घेऊन. आणि आज आहे फ्रायडे आणि थंडी आहे थोडीशी. तर <laughs> जय बसलाय स्ट्रोलरमध्ये, चाललो आहे आम्ही आता. आणि थोडी थंड हवा आहे. तर आता मी तुम्हाला फार्म दाखवते समोर. तर इकडे आम्ही गाडी पार्क केली आणि आता चाललो इकडे तुलिप गार्डन बघण्यासाठी.
थोडीशी थंडी असल्यामुळे सासू सासऱ्यांना थोडंसं थंडी वाजतच आहे, पण ते ॲडजस्ट करून घेत आहे या वातावरणाशी. ते बोलले की नाही, आम्ही येऊ आणि सगळ्या गोष्टी बघू, कारण की हा सीझन असतो, स्प्रिंग सीझनमध्येच तुलिप गार्डन बघायला भेटतं.
तर ह्या फार्ममध्ये ऑलरेडी मी येऊन गेले होती जेव्हा मी इंडियामधून इथे अमेरिकेमध्ये आले होते जेव्हा 3 वर्षापूर्वी. तर आता परत आलो आहे, आता आई पप्पांना घेऊन आलो आहे पाहायला. तर कारण की हाच फक्त सीझन असतो त्यांचा तुलिप फ्लॉवरचा. तर ते आता कलरफुल फ्लॉवर्स थोड्या दिवसातच ते निघून जातात आणि ह्या फार्ममध्ये नंतर मग शेती केली जाते. तर आता इथे चेक इन होती आहे. हो का? चार्जेस किती होते? ओके, तर $15 पर पर्सन चार्जेस आहेत ह्या गार्डन बघण्यासाठी आणि अंडर 2 किड्स जे असतील त्यांच्यासाठी फ्री आहे. आई, थंडी वाजते का?
तर तुम्ही ट्रॅक्टरमध्ये पण राईड करू शकता.
आठवड्यात आला असता ना, हे फुलं गेली असती.
हा का?
कारण ऊन येते थोडं.
तर इथे मस्त फोटो काढण्यासाठी आहे.
विमानाला आणि याला आणि चक्कर.
प्लेन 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 दिसलं तुला? कसं वाटते आई? <laughs> थंडी वाजते ना? तर छान आम्ही आता Tulip गार्डन बघतोय आणि छान छान फोटो पण काढतोय. इथे सायकल्स आणि पुढे स्टॉल पण आहेत, I think खाण्याचे वगैरे. तर सगळे चाललेत, आम्ही चाललो, एकदम छान वाटतंय आणि मला तर माझी थंडी गायब झाली आहे.
आता हे दे बरं गॉगल, विदाउट गॉगल्स काढू.
हा, आले आले आले. पप्पा मस्त सायकलवर बसलेत. <laughs> तर आम्हाला इथे एक इंडियन फॅमिली भेटली, ते आपले पुण्याचेच होते, कर्वेनगरचे. तर आमचे पप्पा गप्पा मारत होते. तर सगळे असेच छान वाटतं जर आपलं कोण आपल्या साईडचं भेटलं तर. आणि मस्त इथे वेदर पण छान आहे. आणि आम्ही आज फ्रायडेलाच आलो, कारण की सॅटर्डेला खूप गर्दी असते, त्याच्यामुळे आम्ही फ्रायडेलाच येऊन गेलो. आणि थोडंफार आता बघू आणि नंतर मग पुढे तुम्हाला दाखवूच काय काय आम्ही कुठे जाणार आहोत ते.
तर इकडे फूड कोर्ट आहे आणि तिकडे चाललं आता सगळे लाईनमध्ये फूड स्टॉल लावलेले आहेत. पिझ्झा असेल, लेमनेड असेल. तर त्या पाठीमागच्या जेव्हा आले होते ना तेव्हा असं नव्हतं काही इथे, पण यांनी ह्या वेळेस थोडंसं चेंज केलेलं आहे.
फूड कोर्टच्या स्टॉलमध्ये भरपूर साऱ्या गोष्टी ठेवलेल्या होत्या. लेमनेड असेल, बर्गर असेल, फ्रेंच फ्राईज असेल, त्याच्यानंतर पायनॅपल ज्यूससुद्धा ठेवलेला होता. टाकोज होते, फ्रेश टाकोज मिळत होते तिथे आणि फ्रेश बटाट्यापासून बनवलेले फ्रेंच फ्राईजसुद्धा मिळत होते. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या एका लाईनमध्ये आणि त्यानंतर आम्ही थोडेसे फ्रेंच फ्राईज खाल्ले आणि परत थोडंसं Tulip गार्डन फिरलो. आम्हाला तर पूर्ण जमलं नाही फिरायला, कारण की सासूबाईंचा थोडासा पायसुद्धा दुखत होता. तर आम्ही थोडंसं फिरलो आणि त्याच्यानंतर आम्ही मग गाडीमध्ये गेलो आणि थोडासा नाश्ता केला. आम्ही जेवण घरूनच घेऊन आलो होतो आणि मस्त आम्ही तिथे फोटो काढले आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो इंडियन स्टोअरमध्ये जायला. आणि हे तुम्ही बघू शकता, इथे ट्रॅक्टरमध्ये सुद्धा लोकं राईड घेत होते. थंडीमुळे ज्यांना फिरायचं नसेल, ज्यांना चालता येत नसेल, तर हे तुम्ही ट्रॅक्टरची राईड घेऊ शकता. त्याच्यानंतर आम्ही न्यू जर्सीच्या स्टेटमधलं पतिदार म्हणून एक शॉप आहे आपले इंडियन स्टोअर, ते सासू सासऱ्यांना दाखवायला घेऊन गेलो की काय काय प्राईस आहे भाज्यांच्या आणि भाज्या कशा असतात आणि काय काय मसाले भेटतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना दाखवायला आतमध्ये घेऊन गेलेलो होतो. तर त्यांना खूप आवडलं आणि त्यांना खूप आश्चर्य वाटलं की अरे इथे पण सगळं भेटतं. आणि इथे गणपतीची छान अशी मूर्तीसुद्धा होती ठेवलेली आणि सगळे पूजेचं सामानसुद्धा होतं ठेवलेलं.
आंबे आंबे आलेले आहेत बघ.
हे पाहिलं बाबा, एअर इंडियामधून आले ते बघा. एअर इंडिया सिक्युरिटी बघा, कार्गो.
महाग असतील. पूर्ण पॅकेट असतं बघ, $40ला आहे.
तर हा होता केसर आंबा आणि एअर इंडियाच्या फ्लाईटमधून आलेला. तर $40ला पूर्ण पॅकेट भेटत होतं. 6 की 12 आंबे होते त्याच्यामध्ये. तर इथे सगळे प्राईज वगैरे सुद्धा ठेवलेले होते. त्यानंतर आम्ही त्यांना सगळ्या भाज्या दाखवल्या आणि इथे कारले, दोडके आणि तोंडली सगळं भेटत होतं त्यांना. रताळे, फ्लावर, कोबी आणि प्रत्येकाची प्राईस ते चेक करून बघत होते की अरे आपल्या इंडियन रुपीजमध्ये, आपल्या भारतीय रुपयामध्ये किती त्याची प्राईस असेल. कच्च्या कैऱ्या आणि थोडेसे वांगे, तर भोपळा, दोडका, तर सगळे ह्या गोष्टी भेटतात. तर त्यांना आम्ही दाखवत होतो की ह्या सगळ्या गोष्टी इथे भेटतात आणि ते सगळे प्राईस चेक करत होते. त्यांना पण खूप आवडत होतं ह्या गोष्टी बघण्यासाठी आणि पहिल्यांदाच ते बघत होते. तर ही वांगी होती, ती वांगी आम्ही घेतली. ही थोडी इंडियासारखी वाटत होती.
त्यानंतर आम्ही त्यांना शॉपमधली प्रत्येक गोष्ट दाखवली की किती कसे मसाले आणि कडधान्य. तर त्याच्यानं आम्ही मटकी घेतली, हुलगे घेतले. तर त्यांना खूप आवडले की अरे इथे हुलगेसुद्धा भेटतात आहे. तर खूप प्रकारच्या मसाल्याचे ब्रँड्स होते, त्यांना खूप आवडले आणि त्यांना प्रकाशची चटणीसुद्धा इथे बघायला भेटली. तर सगळं त्यांना हे भारतीय शॉप खूप आवडलं आणि हे मस्तच होतं. आणि ते सगळं चेक करून बघत होते याची प्राईस किती, तर त्यांना खूप आवडले ह्या सगळ्या गोष्टी. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.